आहेत, या सगळ्या मायनॉरिटीची जोडगोळी आपण जोपर्यंत बांधत नाही तोपर्यंत आपण भारताच्या शीर्षस्थ स्थानी जय भीमचा माणूस बसवू शकत नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला घेऊन पुढे जावी लागेल. काही लोकांना हे पटत नाही. चर्चा करू, चर्चेतून निर्णयाला येऊ आणि ज्या निर्णयाला येऊ तो निर्णय घेऊन येणारी भविष्यातली इलेक्शन्स आपण लढवू आणि निश्चितपणे भारताच्या शीर्षस्थ स्थानी जय भीमचा माणूस बसवू. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, झाडू डोक्यावरती, आपला झाडू डोक्यावरती घेऊन पंजाबमध्ये आम आदमी पार्टी सत्तेत आली. झाडू कोणाचा आहे? आपलं चिन्ह आहे. मी आम आदमी पार्टीच्या तिकिटावर खासदारकी लढवलेली आहे आणि तिथे मी हे सांगितलेलं आहे दिल्लीमध्ये की लोकांचा तुम्ही भ्रम करत आहात, एक दिवस लोक जागे होतील. कारण तुम्ही एका बाजूला हनुमान चालीसा, दुसऱ्या बाजूला आमचा झाडू आणि तिसऱ्या बाजूला आमची बीएसपीची मतं. कोणाची मतं आहे ती? मतं शेतात उगवत नाही, ती मानसिकता असते आणि ती मानसिकता आपल्याला बदलणं गरजेचं आहे. एवढाच संदेश मी आपल्यापर्यंत पोहोचवू इच्छितो. आपण गाण्याचा कार्यक्रम चालू होता, माझ्या मनात शंका निर्माण झाली होती. मी, माझे मित्र आहेत इथे, एका कॉलेजमध्ये आम्ही शिकलोय, ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये. मी त्यांना म्हटलं की राऊत साहेब, मला त्रास होतोय तर मी जाऊ का, कारण हे लोक गाण्यात मग्न आहेत. पण ते गाणं इतकं प्रभावी होतं की फक्त जनताच मग्न नव्हती, मीही त्या गाण्यामध्ये मग्न झालो होतो. आपण प्रत्येक संधीचं सोनं करूया आणि या देशामध्ये शीर्षस्थ स्थानी जय भीमचा माणूस बसवूया. आपण मला शांतपणे ऐकून घेतलं, आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिलीत. आपल्या थोड्याशा करमणुकीमध्ये मला माहिती नव्हतं की माझं भाषण कसं ॲक्सेप्ट केलं जाईल, पण मला असं वाटतं की ते पूर्णतः ॲक्सेप्ट केलं गेलं असं मी गृहीत धरतो आणि समाधानाने 2 दिवसानंतर मी लंडनकडे रवाना होतो. जय भीम, जय भारत.